Geo Marathi, ते धडक ते धडक.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
काय मग मित्रांनो, चमचमीत पार्टी करून आज धगाडा उडवायचा बेत आखताय? तर मग देशी आणि अस्सल गावरान कोंबडा असल्याशिवाय पार्टीला मजा कसली? देशी आणि अस्सल गावरान कोंबडा खरेदीसाठी विट्यातील श्री महालक्ष्मी गावरान पोल्ट्री फर्मला आजच भेट द्या. संपर्क आपल्या स्क्रीनवर. पत्ता: कुस्ती तालीम शेजारी, भाळवणी रोड, विटा.
स्वर्गीय आर आर आबा पाटील यांच्या नावाखाली बियाणांचा मोठा घोटाळा उघडकीस. तासगाव येथील आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघातून शेतकऱ्यांना बोगस बियाणांचे वाटप. बियाणांच्या या मोठ्या घोटाळ्यानंतर नरसिंहपूर येथील शेतकरी आक्रमक. शेतकऱ्यांसोबत झालेल्या या मोठ्या घोटाळ्यानंतर वैभवदादा शेतकऱ्यांच्या बांधावर. बोगस बियाणांच्या प्रकाराची तातडीने चौकशी करून शेतकऱ्यांना न्याय द्या, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांची वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मागणी. तासगाव तालुक्यातील नरसेवाडी अर्थात नरसिंहपूर येथील सुमारे 17 ते 20 शेतकऱ्यांसोबत मोठा घपला झाल्याचा प्रकार समोर आला आहे. तासगाव येथील आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघातून मिळालेली बियाणे बोगस असल्याने तासगाव तालुक्यासह खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांमध्ये मोठी खळबळ उडाली आहे. आर आर आबा पाटील खरेदी विक्री संघातून मिळालेली बियाणे पेरल्यानंतर पीक उगवून न आल्याने बियाणांचा हा मोठा घोटाळा समोर आला आहे. या मोठ्या घोटाळ्यात तासगाव तालुक्यातील असंख्य शेतकरी बाधित असण्याची शक्यता निर्माण झाली आहे. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्याने दखल घेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष वैभवदादा पाटील यांनी शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या आहेत.
तर शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन वैभवदादा पाटील यांनी शेतकऱ्यांना मदतीसाठी हात दिला आहे. तर विभागीय कृषी अधिकारी प्रकाश गायकवाड आणि जिल्हा कृषी अधिकारी विवेक कुंभार यांच्याशी फोनवर चर्चा करून सदर शेताची पाहणी त्वरित करावी व पंचनामे करून शेतकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी केली आहे.
गावचा त्यातले बियाणे आले. हा, येस. तर मी आता तुमच्या साहेबांवर बोललोय, कुंभार साहेबांना पण वरती त्यांना पण फोन केला होता. आमची असं तुम्हाला आग्रही मागणी आहे की हे लवकर लवकर याचा पंचनामा किंवा तुमचे काय प्रोसिजर असेल. आता समोर शेतात समोरासमोर दिसतंय, इकडे एका शेतात जे केनं जे पेरलंय ते उगवलंय म्हणजे चांगल्यापैकी, आणि जे तिथून आणलेलं आहे महाबीजचं, हा शेतकऱ्यांची तक्रार आहे, त्यांनी तशी तक्रार रीतसर ते बीडीओ वगैरे इकडं तासगावला दिलेलं आहे. साहेब पण म्हणले तर हा म्हणजे आज केलं का काय होईल, सगळं देतो. 17 लोक आहेत सर ते तसे, आणि ते त्याच्या पावत्या आणि त्यांचा एक अर्ज तुम्हाला मी द्यायची व्यवस्था करतो. तुमचा माणूस जर लवकर दिला, हे जर पंचनामा किंवा ते तुमची प्रोसिजर पूर्ण केली तर पुढचे पेरण्या तर करतील ते.
Government HUID 916 hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क 9175100007.
Geo Marathi, ते धडक ते धडक.